चोवीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान गुजरात येथील राजकोट येथे सुरू असलेल्या अडुसष्टाव्या National School Games Swimming and Diving या राष्ट्रीय स्पर्धेत Solapur च्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिने Maharashtra चे प्रतिनिधित्व करताना डायव्हिंग या क्रीडा प्रकारात सतरा वर्ष वयोगटात खेळताना तीन सुवर्णपदकासह हॅट्रिक साधली आहे. श्रावणी दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी डायव्हिंगमधील हायबोर्डमध्ये खेळताना दोनशे सत्तावीस पूर्णांक पंधरा गुणांसह श्रावणीने गोल्ड मेडल पटकावले आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी झालेल्या तीन मीटर स्प्रिंग बोर्डमध्ये खेळताना दोनशे त्रेपन्न पूर्णांक पंचावन्न गुणासह दुसऱ्या सुवर्ण पदकावर नाव कोरले आहे. याच क्रीडा प्रकारातील एक मीटर स्प्रिंग बोर्डची स्पर्धा दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी पार पडली असून यामध्ये श्रावणी ही दोनशे सव्वीस गुणासह तिसऱ्या सुवर्णपदकाची मानकरी ठरली आहे. या स्विमिंग व डायव्हिंग राष्ट्रीय स्पर्धेत देशातील Maharashtra, तमिळनाडू, मध्य प्रदेश, कर्नाटक, पश्चिम बंगाल, केरळ, तेलंगणा, मणिपूर, गुजरात, गोवा, आसाम, हरियाणा, राजस्थान, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब या राज्यातील व K V S, C I S C E, I B S S O, विद्याभारतीच्या मुलींनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत Maharashtra ला सतरा गोल्ड, चौदा सिल्वर, दहा ब्रॉन्झ असे एकूण एक्केचाळीस पदके मिळाली. यामध्ये Solapur च्या एकट्या श्रावणी सूर्यवंशी हिने तीन गोल्ड मेडल मिळवत हॅट्रिक साधत मोलाचा वाटा उचलला. श्रावणी वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षात एकूण एकोणपन्नास पदके आपल्या नावावर केली आहेत. यासाठी तिला तिचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच श्रीकांत शेटे सरांचे मोलाचे मार्गदर्शन लाभत आहे.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.